मुख्यमंत्री शपथविधीचा त्र्यंबकेश्वर मध्ये जल्लोष. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधी सोहळा निमित्ताने त्र्यंबकेश्वर येथे मोठा जल्लोष करण्यात आला. या निमित्ताने येथील कुशावर्त चौकामध्ये रुकीन लावून शपथविधी सोहळ्याचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात आले. फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तसेच ना एकनाथ शिंदे व ना अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताच एकच जल्लोष करण्यात आला. उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला, फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली, मिठाईचे वाटप करण्यात आले. यानंतर विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी भाजपा उपजिल्हाध्यक्ष सुयोग वाडेकर, भाजपा शहराध्यक्ष प्रशांत बागडे, उपाध्यक्ष निषाद चांदवडकर, सरचिटणीस सचिन शुक्ल, संतोष भुजंग, रामचंद्र गुंड, पुरुषोत्तम लोहगावकर, लक्ष्मीकांत थेटे, गिरीश जोशी, प्रशांत गायधनी, श्रीकांत गायधनी, मिलिंद धारणे, पंकज धारणे, राहुल खत्री, नीरज शिकरे, ऋषिकेश देवकुटे, तेजस ढेरगे, गोपाळ झोंबाड, काळू नाना भांगरे, मंगेश दिघे, सर्वेश वाडेकर, युवा मोर्चा अध्यक्ष, महिला मोर्चा अध्यक्षा स्नेहल भालेराव, तृप्ती धारणे, शिवसेना शहराध्यक्ष सुरेश गंगापुत्र, राष्ट्रवादी शहराध्यक्ष बंडू झोले, रवींद्र सोनवणे आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.